हुपरी तालुका हातकणंगले येथील कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमनपदी सहकार महर्षी कल्लाप्पाण्णा आवाडे यांची तर व्हाईस चेअरमनपदी बाबासो चौगुले यांची एकमताने निवड. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी अमोल येडगे होते. तर कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे संचालक मंडळांची निवडणूक नुकतीच बिनविरोध पार पडली. नवीन संचालक मंडळामध्ये सामान्य उत्पादक सभासद सर्वसाधारण गटातून सर्वश्री कल्लाप्पा बाबूराव आवाडे, प्रकाश कल्लाप्पा आवाडे, शीतल अशोक अमन्नावर, सूरज मधुकर बेडगे, बाबासो पारिसा चौगुले, गौतम बाबूराव इंगळे, अभय कुमार भालचंद्र काश्मीरे, संजय कुमार भूपाल कोथळी, पार्श्वनाथ उर्फ सुनील अशोक नारे, आदगोंडा बाबगोंडा पाटील, महेश उर्फ दरगोंडा बसगोंडा पाटील, प्रकाश बाळासो पाटील, सुनील सातगोंडा पाटील, दादासो नरसू सांगावे. तर सामान्य उत्पादक सभासद महिला गटातून सौ वंदना विजय कुंभोजे व सौ कमल शेखर पाटील, सामान्य उत्पादक सभासद अनुसूचित जाती जमाती गटातून प्रशांत महादेव कांबळे, तर सामान्य बिगर उत्पादक सभासद सहकारी संस्था प्रतिनिधीसह गटातून सर्वश्री अण्णासो गोपाळा गोटखिंडे व सुभाष बापूसो जाधव हे नवनिर्वाचित संचालक म्हणून निवडून आले.